चौडेश्वरी पतसंस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त एकशे एक्कावन्न जणांचे रक्तदान. टाकळी येथील श्री चौडेश्वरी बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले असून या शिबिराचे उद्घाटन माजी सरपंच सुशीला ख्यामगोंडे यांनी केले. यावेळी सतीश बिराजदार, श्रीकांत बगले, अन्नप्पा बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. सिद्धेश्वर ब्लड सेंटर सोलापूर व चौडेश्वरी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पतसंस्थेचे chairman Siddharam Bagle, vice chairman Santosh Lad, Ambaji Bagle, Sangameshwar Bagle, Rahul Zendekar, Sagar Bagle, Parshuram Koli, Jatappa Koli, चिंचपूरचे सुरेश बगले, अशोक सगई, महांतेश बिराजदार, सिद्धाराम मदने, अशोक बिराजदार, महेश बगले, श्रीशैल बगले, सागर बगले, महेश मधुरे, लक्ष्मण कुंभार, सतीश मधुरे हे उपस्थित होते. यावेळी सिद्धेश्वर ब्लड सेंटरचे डॉक्टर उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी संजय पाटील, संदीप पदमगुंडे, शंकर कुंभार, रतिकांत बगले, इरान्ना कुंभार, दिनेश पाटील, पूजा बिराजदार, स्वप्नाली लोबे आदींनी परिश्रम घेतले.
आजच्या कार्यक्रमात चौडेश्वरी पतसंस्था श्री मर्यादित बिगर शेती, टाकळी ब्रिज, दक्षिण सोलापूर आजच्या या बँके बँकेच्या वर्धापन निमित्त एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तरी रक्तदान शिबिर आम्ही घेतलेलं आहे टाकळी गावात. एकशे एक्कावन्न जणांनी रक्त देऊन आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आता असंच सहकार्य सगळे बँक खा बँक खातेदार व गावकरी दिलेले आहेत, त्यांचा धन्यवाद.